नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. नोकरीच्या शोधात आहात तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अशा भरतीबाबतची अपडेट घेऊन आलोय ज्या भरतीची जाहिरात मुंबई उच्च न्यायालय यांच्या मार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये निम्नश्रेणी लघुलेखक या पदाची भरती घेण्यात येत आहे. एक कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला इथे उपलब्ध होत असून या पदासाठी कोणत्याही प्रकारची लेखी परीक्षा घेतल्या जाणार नाही. शॉर्ट हँड टायपिंग टेस्ट घेऊन फक्त निवड केल्या जाणार आहे. तर या पदासाठी जे वेतन आहे ते 49,000 ते 1.5 लाखापर्यंत असणार आहे. त्यामुळे या पदासाठी तुम्ही जर एलिजिबल असाल तर नक्की इथे प्रयत्न करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. त्यासाठी शेवटची तारीख 15 जुलै 2025 पर्यंत देण्यात आलेली आहे. त्यामुळे या तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. तर या पदासाठी एकूण जागा किती आहे, तर शिक्षण पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय आहे, निवड प्रक्रिया कशा पद्धतीची असणार आहे, याबाबत सविस्तर माहिती या भरतीबाबतची आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या, कारण अशाच नवनवीन भरतीबाबतची अपडेट रोज मी या चॅनलवर देत असतो. तेव्हा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि काही समस्या असल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा टेलिग्राम ग्रुपवर विचारू शकता, आपल्याला नक्की प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती बॉम्बे हायकोर्ट यांच्या मार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये स्टेनोग्राफर लोअर ग्रेड पदासाठी ही रिक्रुटमेंट इथे निघालेली आहे. त्यासाठी पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे मागवला जात आहे. तर या ठिकाणी जे वेतन आहे मित्रांनो ते उत्कृष्ट वेतन इथे दिला जात आहे. तर या ठिकाणी बघू शकता 49,100 ते 1,55,800 रुपये पर मंथ सॅलरी या पदासाठी निवड झाल्यानंतर या ठिकाणी असणार आहे. तर या पदासाठी एक उत्कृष्ट वेतन, एक कायमस्वरूपी सरकारी नोकरी तुम्हाला उच्च न्यायालयामध्ये स्टेनोग्राफर लोअर ग्रेड या पदासाठी उपलब्ध झालेली आहे. तर या पदासाठी तुम्ही जर पात्र ठरत असाल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. तर या पदासाठी पात्रता कशा प्रकारची असणार आहे, ज्यामध्ये वयोमर्यादा काय लागणार आहे, शिक्षण पात्रता काय असणार आहे, निवड प्रक्रिया कशा प्रकारची असणार आहे, त्यानंतर अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, कोण या ठिकाणी पात्र ठरणार आहे, त्यासाठी अर्ज फी काय आहे, याची सर्व माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संपूर्ण पदभरतीची माहिती आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण पदभरतीची माहिती समजण्यास तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण इथे जाणार नाही. तर सुरुवातीला एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये वयोमर्यादेबाबत माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी बघा, जनरल कॅटेगरीसाठी किमान वयाची अट 21 वर्ष, तर कमाल वयाची अट 38 वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. त्यानंतर schedule caste, schedule tribes, other backward class आणि स्पेशल बॅकवर्ड क्लास या उमेदवारांकरता 43 वर्षापर्यंत वयाची अट या ठिकाणी असणार आहे. तर या दिलेल्या वयोमर्यादेमध्ये तुम्ही जर या पदासाठी एलिजिबल असाल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. त्यानंतर शिक्षण पात्रता कशा प्रकारची आहे, तर या ठिकाणी बघा, शिक्षण पात्रतेबाबत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ज्या उमेदवारांनी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी या ठिकाणी उत्तीर्ण केलेली आहे असे उमेदवार या पदासाठी अर्ज करण्याकरता एलिजिबल आहे किंवा ज्या उमेदवाराने लॉमधून आपली पदवी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे असे उमेदवारास या ठिकाणी प्राधान्य असणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, पदवीधारक उमेदवार या पदासाठी अर्ज करण्याकरता इथे एलिजिबल आहे. त्यानंतर शिक्षण पात्रतेसोबतच त्या उमेदवाराकडे व्यावसायिकचे उत्तीर्ण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये कम्प्युटर टायपिंग बेसिक कोर्सचे, त्यानंतर 80 शब्द प्रति मिनिट स्पीडचे, इंग्लिश शॉर्ट हँड आणि इंग्लिश टायपिंग 40 शब्द प्रति मिनिटचे कमर्शियल गव्हर्नमेंट शाखेचे उत्तीर्ण प्रमाणपत्र या ठिकाणी असल्यास त्या ठिकाणी प्राधान्य असणार आहे. त्यानंतर कम्प्युटर सर्टिफिकेट या ठिकाणी उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये ऑपरेशन ऑफ वर्ड प्रोसेसर हे विंडोज लिनक्समधले या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर MS Office, MS Word, Word Star 7, Open Office इत्यादी संगणक अभ्यासक्रमामध्ये त्या उमेदवाराचे प्रभुत्व असणे आवश्यक आहे. आणि हे जे सर्टिफिकेट आहे ते Maharashtra State Board of Technical Education यांच्याकडून मान्यता प्राप्त असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारचे सर्टिफिकेट ज्या उमेदवाराकडे असेल अशा उमेदवारास या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. तर अशा प्रकारची शिक्षण पात्रता या पदासाठी देण्यात आलेली आहे. तर या दिलेल्या शिक्षण पात्रतेनुसार तुम्ही जर या पदासाठी एलिजिबल असाल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. त्यानंतर या ठिकाणी या पदासाठी कोण कोण नियुक्तीकरता पात्र राहणार नाही हे या ठिकाणी उमेदवारास लक्षात ठेवणे आवश्यक आहे. याची माहिती तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असणार आहे, कारण अर्ज सादर करताना हे जे माहिती आहे ते या ठिकाणी महत्त्वाची या ठिकाणी असणार आहे. तर या ठिकाणी बघा कोण कोण नियुक्तीकरता पात्र राहणार नाही, तर जो उमेदवार भारताचा नागरिक नसेल असे उमेदवार नियुक्तीकरता पात्र राहणार नाही. त्यानंतर करार करण्यास सक्षम नसेल किंवा नैतिक अधपतनाच्या गुन्ह्यासाठी तो दोषी ठरवण्यात आलेला असेल तर असे उमेदवार या ठिकाणी अपात्र राहणार आहे. त्यानंतर या ठिकाणी high court, UPSC, state service commission यांच्याद्वारे आयोजित केलेली कोणतीही परीक्षा निवड प्रक्रियेत या ठिकाणी बसण्यास त्याला बंदी घातलेली असेल किंवा अपात्र ठरवलेले असेल तर असे उमेदवार या पदासाठी नियुक्तीकरता पात्र राहणार नाही. त्यानंतर त्याच्या विरुद्ध कोणताही गुन्हेगारी खटला या ठिकाणी असेल तर असे उमेदवार या ठिकाणी नियुक्तीकरता पात्र राहणार नाही. त्यानंतर त्या उमेदवारास 2 किंवा 2 पेक्षा जास्त अपत्य असेल तर असे उमेदवार देखील नियुक्तीकरता या ठिकाणी अपात्र राहणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अपात्रतेबाबत माहिती या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी वाचून काढायची आहे, जेणेकरून अर्ज सादर करताना तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी जाणार नाही. त्यानंतर निवड प्रक्रिया या ठिकाणी कशा प्रकारे होणार आहे, कोणकोणती टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे त्याची माहिती ते दिलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता बेसिक एक्झामिनेशन या ठिकाणी होणार आहे, ज्यामध्ये तुमचं short hand test, typing test आणि वायवा या ठिकाणी होणार आहे. कोणत्याही प्रकारची लेखी परीक्षा या पदासाठी घेतल्या जाणार नाही, फक्त एक टेस्ट आणि वायवा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे, त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर 3 पार्टमध्ये या ठिकाणी तुमचं हे टेस्ट या ठिकाणी होणार आहे. पार्ट 1 मध्ये तुम्हाला शॉर्ट हँड टेस्ट या ठिकाणी द्यावी लागणार आहे. इंग्लिशचं 2 पॅसेज या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी शॉर्ट हँडमध्ये इथे दिल्या जाणार आहे. तर त्यासाठी जे काही मार्क्स लागणार आहेत इथे बघू शकता, मॅक्सिमम मार्क्स या ठिकाणी दिलेले आहे, 40 मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर पासिंग करता मिनिमम 20 मार्क्स या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर पार्ट 2 मध्ये तुमची या ठिकाणी इंग्लिश टायपिंग या ठिकाणी होणार आहे. तर याच्यासाठी सुद्धा मॅक्सिमम 40 मार्क असणार आहे आणि पासिंग करता तुम्हाला 20 मार्क या ठिकाणी घ्यावे लागणार आहे. त्यानंतर पार्ट 3 मध्ये तुमच्या ठिकाणी वायवा होणार आहे, तर त्याकरिता 20 मार्क या ठिकाणी दिल्या गेलेले आहे. तर अशा प्रकारचे मित्रांनो 3 पार्टमध्ये तुमची या ठिकाणी टेस्ट इथे घेतल्या जाणार आहे. सुरुवातीला शॉर्ट हँड टेस्ट, त्यानंतर टायपिंग टेस्ट आणि त्यानंतर वायवा. तिन्ही टेस्टमध्ये तुम्ही जर या ठिकाणी पात्र ठराल तर त्या पदासाठी तुमच्या ठिकाणी निवड केल्या जाणार आहे. त्यानंतर या पदासाठी ऑनलाईन अप्लिकेशन कशा प्रकारे करायचं आहे त्याकरता काही सूचना इथे देण्यात आलेल्या आहे. तर या सर्व सूचना जाहिरातीमध्ये या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. तर या सर्व सूचना वाचूनच तुम्हाला या पदासाठी अर्ज इथे सादर करायचा आहे. तर या जाहिरातीची जी काही PDF असणार आहे ती माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा टेलिग्राम ग्रुपवर प्रोव्हाइड करणार आहे. तेव्हा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून या पदभरतीची जी काही जाहिरात असणार आहे, जी काही लिंक असणार आहे ती लिंक तुम्ही त्या टेलिग्राम ग्रुपवरून या ठिकाणी घेऊ शकता. तेव्हा टेलिग्राम ग्रुपला लगेच जॉईन करा. टेलिग्राम ग्रुपची लिंक या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, बॉम्बे हाय कोर्ट विभागाची ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या पदासाठी अर्ज सादर करायचा आहे. परंतु अर्ज सादर करण्यापूर्वी संपूर्ण माहिती या ठिकाणी घेऊनच या पदासाठी अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. तर या पदासाठी अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख 15 जुलै 2025 या ठिकाणी असणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना तुम्हाला सुरुवातीला आपला पासपोर्ट साईज फोटोग्राफ आणि सिग्नेचर JPG JPEG फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आणि त्याची साईज जी आहे ती 40 KB पर्यंत या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहे त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता SSC, HSC, त्यानंतर ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्याचे संपूर्ण सर्टिफिकेट तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करताना लागणार आहे. त्यानंतर पेमेंट फी भरण्याची प्रोसिजर कशा प्रकारे आहे याची सुद्धा माहिती इथे देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना ही रजिस्ट्रेशन फी या ठिकाणी भरावी लागणार आहे. तर किती रुपये या ठिकाणी फी लागणार आहे, तर 200 रुपये फी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना स्टेट बँक कलेक्ट या ऑनलाईन पेमेंट गेटवे माध्यमाचा वापर करून तुम्हाला ही रजिस्ट्रेशन फी या ठिकाणी भरावी लागणार आहे. रजिस्ट्रेशन फी भरल्याशिवाय तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होणार नाही याची उमेदवाराने नोंद घ्यायची आहे. तर ही जी फी भरण्याची शेवटची तारीख आहे ती 15 जुलै 2025 पर्यंत या ठिकाणी असणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता सक्सेसफुल पेमेंट झाल्यानंतरच या ठिकाणी तुमचा अप्लिकेशन फॉर्म ॲक्सेप्ट केला जाणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी माहिती ते सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर मुलाखती करता किंवा वायवा करता कोणकोणती कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी दाखल करावी लागणार आहे त्याची माहिती दिली आहे. तर या ठिकाणी बघू शकता जे काही तुमचं सर्टिफिकेट आहे, जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याचे सेल्फ अटेस्टेड केलेल्या फोटोकॉपीज तुम्हाला या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. ज्यामध्ये तुम्ही डेट ऑफ बर्थ म्हणून 10वीची बोर्ड सर्टिफिकेट या ठिकाणी जोडू शकता किंवा जन्माचा दाखला या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर तुमच्याकडं जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन झालेलं असेल ते SSC, HSC, graduation, post ग्रॅज्युएशनचं certificate, त्यानंतर तुमच्याकडे 80 शब्द प्रति मिनिट शॉर्ट हँडचे इंग्लिशमधील सर्टिफिकेट असेल किंवा 40 शब्द प्रति मिनिट इंग्लिश टायपिंगचे सर्टिफिकेट असेल ते या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे कम्प्युटर प्रोफिशियन्सीचे सर्टिफिकेट असेल ते या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल ते या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट या ठिकाणी असणे आवश्यक आहे. फिमेल कॅन्डिडेट करता जर फिमेल मॅरिड असेल, त्यांच्या नावामध्ये जर बदल असेल तर त्या प्रकारचे गव्हर्नमेंटचे गॅजेट किंवा सर्टिफिकेट नाहीतर मग मॅरेज सर्टिफिकेट या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारची डॉक्युमेंट्स तुम्हाला मुलाखतीकरता किंवा वायवासाठी या ठिकाणी लागणार आहे. तर त्याची सर्व माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. तर या जाहिरातीची जी काही PDF असणार आहे मित्रांनो, ती माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करून या पदभरतीबाबतची जी काही जाहिरात आहे त्याची PDF download करून या पदभरतीबाबतची सविस्तर माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो मुंबई उच्च न्यायालय यांच्या मार्फत औरंगाबाद खंडपीठामध्ये स्टेनोग्राफर लोअर ग्रेड या पदासाठी ही रिक्रुटमेंट एक वॅकन्सी करता या ठिकाणी निघालेली असून त्याची जाहिरात मुंबई उच्च न्यायालयामार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि याच पदभरतीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या, जे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.